नमस्कार मंडळी, मी आलोय नाशिकला. उद्या आहे यशवंतराव चव्हाण विद्यापीठामध्ये विशाखा पुरस्कार. त्याच्या आदल्या दिवशी मी एका वाचकाच्या घरी आलेलो आहे, कारण तो माणूस अफाट वाचन करतो. जगभरातले अनेक लेखक त्यांनी आत्तापर्यंत नजरेखालून घातलेले आहेत. असा कुठला लेखक नाही की जो त्यांनी वाचला नाही. आणि कुठल्याही शहरात गेल्यानंतर अनेक मंडळी मॉलला जातात किंवा वेगवेगळ्या प्रेक्षणीय ठिकाणी जातात, पण मी आवर्जून अशा ठिकाणी जातो जिथं पुस्तकांच्या विश्वात रमणारा माणूस असतो किंवा त्या शहरातली ग्रंथालय मी आवर्जून पालथी घालत असतो, भेटी देत असतो. आज ज्या ग्रंथालयात आलोय, तुम्हाला वाटत असेल की हे फार मोठं कुठलं तरी नाशिक शहरातलं एक प्रतिष्ठित ग्रंथालय आहे, पण हे ग्रंथालय जे आहे ते एका माणसाचं आहे, स्वतःच आहे ते. तुम्हाला ह्या फ्रेममध्ये जेवढी पुस्तकं दिसतात त्याच्या दुप्पट अजून पुस्तकं आहेत, एका फ्रेममध्ये दिसत नाहीत तुम्हाला. आणि माझे असं स्वप्न होतं की एवढं एवढं मोठं माझं ग्रंथालय पाहिजे, त्याच वेळेस मी स्वतःला श्रीमंत समजेल. ही साधारणतः या माणसानं जमवलेली आत्तापर्यंतची त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. कारण त्या सगळ्या पुस्तकांच्या किमतीचाच विचार केला आपण तर ही पुस्तकं साधारण पंधरा ते वीस लाख रुपयांची असतील आणि एकट्या माणसाची आहेत. एखाद्या छोट्याशा लायब्ररीत सुद्धा एवढी पुस्तकं सापडणार नाहीत. एवढी पुस्तकं एकाच माणसाची असू शकतात यावर काही माणसांचा विश्वासच बसणार नाही. कारण जी माणसं अशी असतात की कुठंतरी गेली ना, एखाद्याच्या हातात पुस्तक पाहिलं तर म्हणतात पुस्तक वाचायला देतो का रे, किंवा मोठमोठी प्राध्यापक मंडळी, विशेषत्वाने मी प्राध्यापक मंडळींचा कायम उल्लेख करतो आणि त्यामुळे माझ्यावरती अनेक लोक खार खाऊन सुद्धा आहेत, असू द्या, परंतु एवढे मोठमोठे पगार असताना सुद्धा ती मंडळी ज्यावेळेस एखाद्या छोट्या लेखकाला म्हणतात तुझं पुस्तक वाचायचंय बरं का रे, त्यावेळेस मी त्यांना म्हणतो अरे बाबा अडवलंय कुणी, वाच ना, वाचायचं असेल तर विकत घेऊन जरूर वाच. पण अशी मंडळी फार कमी आढळतात. अशा काळामध्ये अशी काही अभ्यासक मंडळी आहेत जी त्यांचं कुठलंही पुस्तक लिहिण्यापूर्वी शेकडो ग्रंथ संदर्भ ग्रंथ म्हणून हाताशी घेतात, अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात. मराठीमध्ये लिखाण करायचं असेल तर इंग्लिश किंवा इतर भाषांमधील सगळ्या ग्रंथांचा अभ्यास करतात आणि मग तावून सुलाखून चांगल्या पद्धतीने स्वतःचा ग्रंथ ते मराठी साहित्यात आणतात. अशी फार मोजकी नावं आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव आहे Nitin भरत वाघ.
Nitin भरत वाघ. होय, आज या भल्या मोठ्या ग्रंथालयाचं जे तुम्हाला मी वर्णन केलेलं आहे या व्हिडिओच्या सुरुवातीला, हे Nitin भरत वाघ यांचं घर आहे आणि त्यांच्या घरातलं हे भव्य दिव्य असं ग्रंथालय आहे. हे फक्त इथे दिसतं हे वेगळंच आहे आणि आत एक बेडरूम स्वतंत्र अभ्यासाची खोली आहे, तिथलं ग्रंथालय आहे, तिथले रेफरन्स बुक, तिथली टिपणं, हा एक स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे. त्यांचं पहिलं जे पुस्तक आहे प्रतीत्य समुत्पाद सिद्धांत, म्हणजे मानवी जगण्यास आधारभूत असलेले बुद्धांनी दिलेले सापेक्षतेचे विज्ञान. जगात कोणतीही घटना आपोआप घडत नाही, कोणतीही गोष्ट स्वयंभूपणे अस्तित्वात येत नाही, मग त्यात देव असेल, ईश्वर असेल, सगळं काय आलं. याचा सगळा आढावा घेण्याचं आणि तत्वचिंतनात्मक मांडणी करण्याचं महत्वाचं काम या पुस्तकात केलेलं आहे. अशी त्यांची दहाहून अधिक पुस्तकं आहेत. दुसरं एक पुस्तक आहे राजमान्य राजश्री नेमाडे देशीवाद, हे पुस्तक त्यांचं आहे. ते पण आव्हान बुक्समिथ्स या प्रकाशनानं प्रकाशित केलेलं आहे. त्यानंतर आपल्या स्वप्नांच्या ध्येयाच्या पूर्तीसाठी प्रस्थापित समाज व्यवस्थेच्या विरोधात जाऊन ज्या दोन मुली अथकपणे लढल्या त्याची एक गोष्ट व्हर्जिन या पुस्तकात आहे. हेही पुस्तक Nitin भरत वाघ यांनी अतिशय ताकदीने लिहिलेलं आहे. हे सुद्धा आपण वाचलं पाहिजे. आणि Nilavanti a story of book hunter हे सुद्धा महत्वाचं पुस्तक आत्ता सध्या मार्केटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने वाचकांच्या पसंतीस उतरत आहे. हे सुद्धा पुस्तक आपण वाचलंच पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण एकूण वर्तमान भारतीय मानसिकता आणि वैदिक अवैदिक तत्वज्ञानातील संघर्ष, बुद्ध आणि त्यांच्या विचारांची वर्तमान प्रस्तुतता, स्त्रीची मुळातली मातृसत्ताकता या मूल्यांची उपयुक्तता या कादंबरीनं नव्यानं अधोरेखित केलेली आहे. आणि मेलुहा सभ्यतेचा शोध हे Nitin भरत वाघ यांचं फार महत्वाचं पुस्तक आहे.
एकोणीसशे अठ्ठावीस साली मेलुहा सभ्यतेचा शोध लागला आणि प्राचीन मेलुहा, अनार्य दास लोकांचा दफन झालेला इतिहास पुन्हा उजागर झाला. लिपिशास्त्र, पुरास समुद्रविज्ञान, प्राचीन संहिताशास्त्र ह्या सर्व गोष्टींचा आढावा अतिशय अभ्यास अभ्यासात्मक पद्धतीने Nitin भरत वाघ यांनी या पुस्तकात घेतलेला आहे. पाचशे पंचवीस पानांचं हे मोठं पुस्तक आहे आणि त्यांचं प्रत्येक पुस्तक हे नऊ नऊ दहा दहा वर्षे, पाच वर्षे, सहा वर्षे अशा संशोधन केल्यानंतरच प्रकाशित होत असतं, याची आपण आवर्जून नोंद घेतली पाहिजे. मराठीतील हा पहिलाच असा ग्रंथ आहे जो आपण आवर्जून वाचलाच पाहिजे. त्यानंतर झेन हे पुस्तक आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल. तणावा चिंतेत माणूस कायम अस्वस्थ असतो आणि त्या अस्वस्थतेतून मानवी जीवनाला किंवा माणसाला अनेक दुःखाला, संकटांना सामोरं जावं लागतं. तर झेन हे जगण्याचं नेमकं काय तत्वज्ञान आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगण्याचं काम ह्या पुस्तकातून Nitin भरत वाघ यांनी केलेलं आहे. हेही पुस्तक आपल्या संग्रही असलंच पाहिजे. आणि तथागत बुद्धांनी सांगितलेली सम्यक जगण्याची आचारसंहिता म्हणजे धम्मपद हे पुस्तक सुद्धा छोटीशी पुस्तिका आहे ही, चौऱ्याण्णव पानांची, परंतु मुद्देसूद आणि अतिशय ठळकपणे आपल्या काही गोष्टी लक्षात राहतील अशा अतिशय साध्या सोप्या भाषेत सर्वसामान्य वाचकांना सुद्धा समजेल अशा पद्धतीने ह्या पुस्तकाची मांडणी केलेली आहे. Nitin भरत वाघ यांचा पिंड हा एका संशोधकाचा आहे आणि संशोधक वृत्ती अंगी बाळगत पुरोगामी विचारांची मशाल तेवत ठेवत आणि चांगल्याला चांगलं म्हणणं, वांगल्याला वांगलं म्हणणं, भले त्यासाठी माणसा माणसांमध्ये अगदी मित्रांमध्ये दुरावा आला तरी चालेल, पण वैचारिक बैठक ही पक्की असल्यानंतरच परखडता येते. आणि मी Nitin भरत वाघ यांच्या बाबतीत नेहमी म्हणेल की त्यांच्यातला परखडता हा गुण जर वजा केला तर हा माणूस शून्य आहे. मी पुन्हा त्या ह्या गोष्टीचं अधोरेखन करतो की त्यांच्यातील परखडता हा गुण वजा केला तर तो माणूस शून्य आहे असं माझं ठाम मत आहे. आणि त्याचं सगळं उत्तर त्यांच्या वैचारिक बैठकीत मिळतं. आणि त्यांची वैचारिक बैठक ज्या गोष्टींनी घडवली त्या गोष्टीं त्या त्या गोष्टींमागं ही सगळी ग्रंथसंपदा आहे. त्यामुळं नाशिकला जर आलात आणि नितीन भाऊंशी जर तुमचा संवाद झाला तर त्यांच्या ग्रंथालयाला आवर्जून भेट द्या. आणि म्हणजे याचा अर्थ सगळ्यांनी लाईन लावा असा नाही होत, पण ज्यांना ज्यांना शक्य आहे इथं या. इथं आमच्या ताईसाहेबांनी अतिशय रुचकर असे पोहे करून दिले, भरपेट नाश्ता झालाय, चहा झालाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैचारिक खुराक जो आज मला मिळालाय तो मला खूप दिवस पुरणार आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन लायब्ररीला.